नमस्कार मित्र हो, hello sitare या चॅनलवरती आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ फक्त मी कलाकारांसाठी बनवत आहे. म्हणजे जे कलाकार लग्नाच्या कार्यक्रमामध्ये बर्थडे असतील, काही पार्टी शो असतील, या असे मंगलमय कार्यक्रम असतील, या कार्यक्रमामध्ये वादक कलाकार, keyboard player, pad player Latur, Nanded अवतीभोवतीच्या बऱ्याचशा शहरांमधून आपली गायन कला सादर करून त्यांची उपजीविका भागवत असतात. आणि जे उपजीविकेचं साधन आहे हे काही लोकांचं फक्त कला हीच आहे. मग अशा कलाकार लोकांसाठीचा हा व्हिडिओ मी आज बनवतोय. झालंय काय, आता थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की मला कुठल्या विषयावरती बोलायचंय. कारण आज काही लोकांमुळं जे खरे कलाकार आहेत, ज्यांची उपजीविका फक्त कलेवर आहे, ह्या कलाकार लोकांची उपासमार होत आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पहिला मुद्दा असा आहे की काही गुत्तेदार याच्यामध्ये घुसलेले आहेत, जेणेकरून कलेचा लवलेशही नाही किंवा कलाकार फक्त काही कलाकार लोक आपल्या हाताशी ठेवायचे. ज्याच्याकडे कला नसते त्याच्याकडे भरपूर तोंड भांडवल असते, ह्याच्या भरपूर ओळखी असतात. मग आता ह्या उद्योगामध्ये, कलाक्षेत्रामध्ये कोण, कोणी चहावाले, दूधवाले, कोणी डॉक्टर लोक, कोणी काय कोणी काय, त्यांचे ऑलरेडी बिझनेस आहेत, हे असेही लोक उतरलेत. पहिली गोष्ट असं बोलतो की गुत्तेदारांबद्दल, तर ते गुत्तेदार जे आहेत हे भरपूर कलाकार एकत्रित ठेवायचं. आता कलाकारांच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर काही कलाकार लोकांचे प्रॉब्लेम काय माहितीये का, पैसा. त्यांनी पैसा राखून ठेवत नाहीत. मग ऐन टायमाला त्यांना ॲडव्हान्स बुकिंग हा गुत्तेदार करतो. कलाकार लोक त्याच्याकडे बांधले जातात, पाच पन्नास हजार रुपये तो ॲडव्हान्समध्ये घेऊन खर्चून बसतो. आणि मग ह्या गुत्तेदार काय करतो, विविध मंगल कार्यालयामध्ये जातो, तिथलचे मॅनेजर पकडलेले आहेत, त्याला काही कमिशन, केवढ्याही मध्ये कार्यक्रम घ्या आणि कार्यक्रम आम्हाला फक्त एवढेच द्या. मग हर एक मंगल कार्यालयामध्ये त्याच्या बॅनरचं त्याचं ग्रुप, तो गुत्तेदाराचा. आता गुत्तेदार गायक नाही किंवा कुठला मोठा कलाकार नाही, फक्त तू काय आहे या ठिकाणी कलाकारांवर बिझनेस करू लागलाय, म्हणजे टाळू माखून खाऊ लागलाय. आणि म्हणून मला हे म्हणायचंय की हे कलाकाराला पहिली गोष्ट कळाली पाहिजे. माझा एक छोटासा प्रयत्न आहे सावध करण्याचा सर्वांना की आपण असे गुत्तेदार हे किती दिवस जगवणार आहात, तुम्ही स्वतःच्या पायावर स्टँड व्हा, मला एवढं म्हणायचंय. कारण गुत्तेदार केवढ्यामध्येही कमीमध्ये कार्यक्रम घेऊन त्या मॅनेज होत असतो मॅनेजर सोबत, मंगल कार्यालयासोबत त्याचं कॉन्टॅक्ट असतात आणि त्यानं कॉन्टॅक्ट जुळवून सगळे मंगल कार्यालय बुक करून टाकलेले असतात आणि सकाळ संध्याकाळ त्या मंगल कार्यालयावर तो फेऱ्या मारायलेला असतो. म्हणजे ओव्हरऑल काय माहिती आहे का की हा फक्त तुमच्यावर बिझनेस करतोय, तो कुठला कलाकार नाही, काही नाही. आणि जे कलाकार लोक चांगले आहेत, जे स्वतःहून कार्यक्रम घेणार आहेत, त्यांच्यामध्ये चांगले कलागुण आहेत, ह्या लोकांना हे मंगल कार्यालयवाले हा-, हायर करत नाही, कारण त्यांच्याकडून त्यांना काही एवढं मिळतच नाही. मिळतं ह्या गुत्तेदाराकडून. गुत्तेदार काय म्हणतोय, त्याला काय कलेशी घेणं देणंच नाही ना, तो फक्त व्यवहार करायला आहे. तो व्यवहार काय करतो, तुम्ही दहा हजारात कार्यक्रम घ्या, मला सातच हजार रुपये द्या, कलाकार आणतो मी कुठेही उदो रस्त्यावर गाणे म्हणणारे उगं सहज ज्यांना छंदी आहेत, दोन तीनशे रुपये दिलं, चार पाचशे रुपये दिले की ती येऊन स्टेजवर बसतात, त्यांना एक दोन एक दोन गाणे म्हणाय आले तरी बस झालं, लग्नात असतंय काय. पण हे ग्राहकालाही माहीत नाही. आणि म्हणून होऊ लागलंय काय की ग्राहकाची या ठिकाणी गरज जरी भागत असली तरी यामध्ये काही खऱ्या कलाकार लोकांची गळचेपी होत आहे. खरे कलाकार बसून राहत आहेत, कारण हे स्वाभिमानी असतात. हे काय कुणाच्या घरी फिरून कार्ड वाटत फिरणार नाहीत किंवा कुठल्या मंगल कार्यालयात स्वतःहून जाऊन भेटणार नाहीत. खरा कलाकार जो म्हणतो मला कार्यक्रम येईल, मी जे मला परवडल ह्या बजेटमध्ये करेल. कलाकाराची व्हॅल्युएशन तुम्ही समजून घ्या आपल्यातल्या स्वतःच्या कलाकाराला. आपण कलाकार आहोत. अहो, गवंड्याच्या हाताखाली काम करणाऱ्याला दिवसामध्ये हजार रुपये हजेरी आहे, बाराशे रुपये हजेरी आहे. काही माणसं असे करत आहेत की त्या ठिकाणी पाच हजारामध्ये सात कलाकार येऊ लागले. मग हे ऑर्केस्ट्राला नेऊन नेमकं कुठं ठेवलंय, आपण काय होऊ लागलो, कलाकाराची किंमत काय होऊ लागली. मला एक किस्सा लक्षात आला. एक माणूस मला भेटला, मग त्यांनी म्हणले आपला काय उद्योग आहे, आपण काय करता. मग मी म्हणलं काय नाही, माझा गायन करतो मी, गाण्याचे वगैरे कार्यक्रम करतोय, म्हणलं एवढंच आहे. ते ठीक आहे हो, गाणे म्हणता तुम्ही, ते झाला छंद म्हणले, पण कमविण्यासाठी काय करता. म्हणजे लोकांचा दृष्टिकोन काय की गायन हे कमविण्याचं साधन नाही किंवा पैशाचं साधन नाही, हा दृष्टिकोन माणसामध्ये होऊ लागलाय. आता एक लक्षात घ्या की कुठल्याही गोष्टीमध्ये महागाई झाली आणि कलाक्षेत्रातच का कमी होत आलं, जसं जसं वर्ष वाढत चालले तसं पेमेंट कमी होत चाललं कलाकाराचं. आज जर एक गुत्तेदार येऊन पाच हजारात सात कलाकार देऊ लागला, कुणीही दोन दोन गाणे येणारे चार माणसं बसविले की चार चार जण दोन म्हणजे आठ, एक आठ गाणे आरामशीर होऊ लागले ना. पाच पाच गाणे म्हणणारे जी माणसं आहेत हे जवळपास फक्त दोन चार बसवले की झाले ना वीस गाणे, कारण त्याला पाचच येतात, ह्यानं एक घेणार, ह्यानं नंतर घेणार, ह्याच्यानंतर हे घेणार, ह्याच्यानंतर हे घेणार, अशा पद्धतीनं चालू आहे. कलाकारही नाहीत, परंतु फक्त ती छंदी आहेत. आणि जे खरे कलाकार आहेत हे खरे कलाकार घरात बसून राहू लागलेत. मोठ्या मोठ्या तारखा असतात पण ह्यांना कार्यक्रम नसतात. आणि जे छंद म्हणून कुठंतरी गाणं म्हणणार त्या लोकांना धरून पाचशे रुपये नेऊन तिथं कार्यक्रमात बसवलं जातंय आणि त्यांना काम असते आणि ज्यांची उपजीविका केवळ ह्याच्यावर आहे ह्यांना काहीच नाही. हा एक मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, काही ह्याच्यामध्ये असे लोक घुसलेत, कुणी डॉक्टर आहेत, कुणी इंजिनियर्स आहेत, कुणी शिक्षक आहेत, कुणी महानगरपालिकेत कामाला आहेत. ऐंशी नव्वद एक लाख दीड लाख रुपये त्यांना पगार आहेत, काही त्यांना दुसरे सोर्स आहेत. मग ती मंडळी काय करते, आम्हाला गाण्याचा खूप छंद आहे, पैसा भरपूर आहे, मग कराओकेचं साधन आता आलेलं आहे आणि त्याच्यासोबत मागं पडू वर जाऊ पट्टी स्केल लागू ना लागू Music वाजायले, त्याच्यासोबत गाणे म्हणायलेले आहेत. सुराचा आणि त्यांचा मेळ सारेगमामधला सा पण त्यांना माहीत असला किंवा नसला तरी कुणाला कळत नाही, पण ऑडियन्स मधला किती ऑडियन्स ओळखतोय ते माहीत नाही. आणि बड्या बड्या लोकांसोबत त्यांच्या भरपूर ओळखी असतात आणि ते काय करू लागलेत की आम्ही फुकट कार्यक्रम करतो, आम्ही आमच्या छंदासाठी म्हणून आम्ही आमचे फुकट कार्यक्रम करतो आणि या ओळखीचा फायदा म्हणून आम्ही गाणे म्हणतो. कशाला गायक लोक सांगतो, आम्ही येऊन गाणे सादर करतो, आम्हाला येतंय ते मंगलाष्टका वगैरे आम्ही म्हणतो, काही अडचण नाही. आणि पैसे उगाच कशाला खर्च करतो, आमचाही छंद पूर्ण होईल असं बसण्या असं येण्यापेक्षा. म्हणजे या ठिकाणी एका कलाकाराच्या पोटावर पाय देऊ लागले ना त्या ठिकाणी जाऊन एक कलाकाराचं काम भागलं असतं, त्याला भेटला असता रोजरोजगार, त्याला पैसे भेटले असते, कलेला वाव मिळाला असता. त्या ठिकाणी असे पैशावाले बडे बडे लोक जाऊन स्वतः मॅनेज करू लागले, म्हणजे हे फुकट कार्यक्रम करू लागलेत. पण का? फक्त तुमचा छंद पुरा करण्यासाठी. पण तुमच्या छंदामुळे हे कलाकार बसून राहायला लागले, त्यांच्या उपजीविकेचं साधन फक्त कलाच आहे, दुसरं काही त्यांना येतही नाही. कलेसाठी त्यांना आपलं जीवन ओतलेलं आहे. म्हणून या ठिकाणी मला एवढंच म्हणायचंय, जे काय कलाकार लोक आहेत ह्या कलाकारांनी गुत्तेदारांना जगवू नये हीच विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मंगल कार्यालय असतील किंवा मंगल कार्यालयातले मॅनेजर लोक असतील, त्यांनी मॅनेजर म्हणून जर मॅनेजच फक्त होत असाल तर योग्य नाही. तुम्ही मॅनेज व्हा, खऱ्या कलाकारांना तिथं काम द्या. फक्त चार पैसे आपल्याला मिळतात, कमिशन मिळतंय, आरामशीर. मॅनेजरला काय टेन्शन आहे? दोन चार हजार रुपये एका कार्यक्रमामार्फत त्याला न हातमाय हातपाय मळविता मिळू लागलेत, न हातपाय मळविता मिळू लागले ना मॅनेजरला पैसे. मग तुम्ही त्या कलाकाराला काम द्या, कलाकारांसोबत चर्चा करा. आणि म्हणून या गोष्टीची दखल कुठंतरी घेतली पाहिजे, कुणीतरी घेतली पाहिजे. कारण चांगल्या चांगल्या कलाकारांना ह्या सीझनमध्ये कार्यक्रम नसतात आणि हे जे इतर दुसरे कामं करणारे असतात त्यांना तिथं नेऊन बसवलं जातंय. दुसरी गोष्ट, हे डॉक्टर लोक, इंजिनियर लोक, मोठे मोठे उद्योगपती ज्यांच्या पैशाला टॅक्स लागलेला आहे, हे लोक फुकट जाऊन कार्यक्रम करू लागलेत. त्याच्यामुळं खऱ्या कलाकारांची या ठिकाणी किंमत राहिलेली नाही आणि त्यांना कुठं जागा मिळत नाही. याच्यावर कुणीतरी दखल घेतली पाहिजे. मंगल कार्यालयवाले असतील किंवा मंगल कार्यालयाचे मॅनेजर असतील, आपणा सर्वांना माझी विनंती आहे की आपण कलाकारांसाठी थोडासा वाव द्या. या अशा बड्या बड्या लोकांच्या त्यांच्या फुगिरीला बघून नका देऊ. ते फुकट जरी कार्यक्रम करत असतील तरी पण उपासमारीची वेळ खऱ्या कलाकारांवर आहे. बस, मी तुर्तास याच ठिकाणी थांबतो. बाकी सर्व कलाकार मंडळींना पुनश्च एकदा विनंती आहे की आपण थोडेसे जागे व्हा आणि गुत्तेदारांना जगवून त्याचं पोट भरू नका.
पाण्यावर लोणी काढून तो जगत आहे. धन्यवाद.